मागील भागात आपण पाहिलं, राजकुमार राजवीरच्या आईबाबांच्या मृत्यूमागेही राजकुमारी ताराचाच हात होता. पण अजून एक सत्य लपून राहिलेले होतं, ते म्हणजे राजकुमारी ताराच्या मृत्यूचं, आणि त्याबद्दल विद्याला माहीत होतं. आता पुढे विद्या म्हणाली, राजकुमारी ताराचा मृत्यू. मीना म्हणाली, तुला त्याबद्दलही माहिती आहे? विद्या म्हणाली, हो, कारण मीच तिला मारलं होतं, तेही तिने दिलेल्या विषनेच. आता मात्र प्रीती, मीना आणि राजवीर एकमेकांकडे पाहू लागले. विद्या पुढे म्हणाली, राजकुमारी तारा मला नेहमी ब्लॅकमेल करत होती. एकतर मला फार गिल्टी वाटत होतं की माझ्या हातून एवढं मोठं कुकर्म घडलं म्हणून, आणि त्यात भर म्हणून ही राजकुमारी ताराही मला नेहमी धमकी द्यायची. मी फार कंटाळलेले होते. म्हणून एक दिवस जेव्हा राजकुमारी ताराने मला राजा रामेश्वरांच्या मृत्यूच्या प्लॅनविषयी बोलावलं, त्यावेळी मी ठरवलं की आता बास, आता या राजकुमारीचं काहीतरी करायला पाहिजे, कारण तिचं काम झाल्यानंतर ती मलाही मारणार. म्हणून मी तिच्या जेवणात विष कालवले. ते जेवण खाल्ल्यानंतर तिचा तडफडून मृत्यू झाला. काय, ते तू केलं होतंस? असं कोणीतरी मागून ओरडलं. चौघांनीही आवाजाच्या दिशेने पाहिलं तर तारा तिथे आली होती. ताराला पाहून विद्याची बोबडीच वळली. तिनेच तर तिला फोन करून बोलवलं होतं हे विसरूनच गेली होती ती. तारा पळतच विद्याच्या अंगावर धावून जाऊ लागली. मीना आणि प्रीतीने तिला पकडलं, पण तिचा राग अनावर झाला होता. विद्या विचार करू लागली की हे मला एवढी मदत करतायत आणि मी त्यांच्याशी चांगलं वागत नाही आहे, आणि या उलट मी तारासोबत नेहमी होते, पण ही आता माझ्या अंगावर धावून आली आहे. आता शेवटचं, विद्याने सांगून टाकलं, त्या दिवशी येणारी भरधाव कार ताराचीच कार होती आणि त्या दिवशी ती प्रीतीला कारने उडवण्याचा प्रयत्न करत होती. हे ऐकून प्रीती, मीना आणि राजवीर स्तब्धच झाले. प्रीती म्हणाली, तारा, मागच्या जन्मी जे झालं ते झालं, पण त्याचा बदला आता घ्यायचा ह्याला काय अर्थ आहे? तू जे आमच्याशी वागलीस तसंच तुझ्यासोबत घडलं, मग तुला कशाचा एवढा राग आहे? त्यावेळी खरं पाहता कोणाचीच चूक नव्हती, जे आपल्या नशिबात होतं तेच घडलं. पण देवाच्या कृपेने आपला पुनर्जन्म झाला आहे. देवाने आपल्याला छान जगण्याचा पुन्हा एक चान्स दिला आहे, तर आपण त्याचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे. बदल्याच्या आगीत जळणारे स्वतःच खाक होतात, हा बोध तू घ्यायला हवास. जे झालं ते आपल्या पहिल्या जन्मात झालं, पण आता ते सर्व विसरून आपण पुन्हा नव्याने आपल्या मैत्रीच्या नात्याला सुरुवात करूयात. प्रीतीचं बोलणं ऐकून तारालाही आपली चूक कळाली. तिने विचार केला, खरंच दुसरा जन्म मिळणं सहजासहजी शक्य नाही आणि मानवाचा तर नाहीच नाही.
पण देवानेच आपल्याला पुन्हा जगण्यासाठी आणि पुण्य कमवण्यासाठी एक चान्स दिलेला आहे, तर मग मागचं सगळं विसरायला हवं. म्हणून ताराने प्रीतीची माफी मागितली. प्रीतीलाही खूप आनंद झाला. तिने ताराला माफ केले. आता चौघींनी गळाभेट घेतली आणि ओरडल्या, friends Forever!
Friends forever.
आणि जोरजोरात हसू लागल्या. त्या सर्वांना हसताना पाहून राजवीरही सुखावला आणि प्रीतीचा समंजसपणा पाहून त्याला तिचं खूप कौतुक वाटलं. विद्या आणि तारा आपापल्या घरी गेल्या. आता मीना आणि प्रीती घरी जात असताना प्रीतीला अजून एका प्रश्नाचं उत्तर हवं होतं. ते म्हणजे ती स्वप्नात भिजलेली असताना प्रत्यक्षात कशी भिजली आणि स्वप्नात ठसका लागल्यानंतर तिला खरंच ठसका कसा लागला? तिने हे राजवीरला सांगितल्यानंतर राजवीरने तिला सांगितले, ती डायरी म्हणजेच तुझ्याकडे असलेली कादंबरी आहे. राजकुमार मेल्यानंतर गुरुजींनी जे शेवटचे शब्द लिहिले होते ते हे होते की राजकुमारचा आत्मा त्या डायरीत तोपर्यंत असेल जोपर्यंत तो राजकुमारीपर्यंत पोहोचत नाही. गुरुजींकडे असलेल्या दैवी शक्तीमुळेच त्यांनी हे सर्व केलं. जेव्हा डायरी म्हणजेच तुझी कादंबरी जेव्हा तू वाचायला सुरुवात केलीस त्यावेळी ती राजकुमारची आत्मा त्यातून बाहेर येत असे आणि तुला आपल्या त्या जगात घेऊन जात असे, जेणेकरून तुला सर्व आठवेल. तुला आपल्या पुनर्जन्माबद्दल जर आणखी जाणून घ्यायचं असेल तर तू ती डायरी वाचू शकतेस, तुला सगळं कळेल. आता प्रीतीला सर्वच गोष्टींचा उलगडा झाला होता. प्रीती, मीना आणि राजवीर एकमेकांचा निरोप घेऊन आपापल्या घरी परतले. राजवीरने आपल्या घरच्यांना म्हणजेच त्याच्या आईबाबांना सर्व सांगितले. त्यांचाही विश्वास बसला नाही, पण त्यांना माहीत होते की त्यांचा मुलगा उगाचच खोटं बोलणार नाही. इकडे प्रीतीनेही आपल्या घरी येऊन आजी, आई-बाबा आणि प्रितेशला सर्व सांगितले आणि ती कादंबरीही वाचून दाखवली. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मीनानेही त्यांच्या घरात सर्वांना सांगितले. आजच्या आधुनिक जगात पुनर्जन्मावर विश्वास नसलेल्यांना विश्वास ठेवावा लागला, कारण त्या पुनर्जन्माचे पुरावेही होते. दिवसामागून दिवस जात होते. राजवीर आता मुंबईला परत आला होता. राजवीरने आपले मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केले होते. त्याला स्वतःचा कारचा बिझनेस सुरू करायचा होता. त्याच्या पालकांचाही त्याला पूर्ण सपोर्ट होता. त्याने आपले स्वतःचे शोरूम काढले आणि ते छान चालूही लागले. इकडे प्रीती आणि मीनानेही आपले BCom पूर्ण करून CAही पूर्ण केले. राजवीर आणि प्रीतीचं नेहमी बोलणं व्हायचं. प्रीती, मीना, विद्या आणि ताराच्या मैत्रीचं नातं छान फुलत चाललं होतं. विद्याने MCom केलं होतं आणि ताराने बँकिंगची एक्झाम देऊन आता ती बँकमध्ये जॉब करत होती. राजवीर आणि प्रीतीच्या घरचेही आता एकमेकांना ओळखू लागले होते. हळूहळू प्रीती आणि राजवीरच्या लग्नाची बोलणी सुरू झाली. लग्न जमले, लग्नाची तारीख निघाली आणि हळूहळू तो दिवसही आला ज्याची सर्वच जण आतुरतेने वाट पाहत होते.
आज राजवीर आणि प्रीतीच्या लग्नाचा दिवस होता. प्रीतीने मीनाच्या आजी आणि मामा मामींनाही निमंत्रण दिले होते. सर्वजण लग्नाला हजर होते. राजवीरने त्या गुरुजींनाही निमंत्रण दिले होते. हे तेच गुरुजी होते जे राजकुमार राजवीरच्या वेळी त्याच्या जवळ होते. बहुतेक त्यांना अमरत्व प्राप्त झाले होते. जेव्हा राजवीरला ती स्वप्न पडत होती त्यावेळी मामाच्या सांगण्यावरूनच तो गुरुजींना भेटलेला होता आणि त्याचवेळी त्याला सर्व कळालं होतं. लग्न सोहळा खूप थाटामाटात पार पडला. सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. दिवसामागून दिवस सरत होते. प्रीती आणि राजवीरचा संसार फुलत होता. एका वर्षानंतर त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या. एकीचं नाव पद्मिनी होते, जे राजकुमारी प्रीतूच्या आईचं नाव होतं, आणि दुसरीचं नाव अश्विनी, जे राजकुमार राजवीरच्या आईचं होतं. त्यांचा संसार सुखाचा सुरू होता. आज खऱ्या अर्थाने त्यांची अधुरी प्रेम कहाणी पूर्ण झाली होती. कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.